बऱ्याच वर्षांनी मी आपलं दर्शन घेत आहे. आता तुम्हाला पूर्वीसारखा शिवसेना प्रमुख दिसणार नाही. वय वाढतंय, थकवा वाढतोय. मी इथे आलो कारण ठाणे माझं आवडतं शहर आहे. याच ठाण्यानं शिवसेनेचा पहिला भगवा झेंडा फडकवला. शिवसेनेचा पहिला नगराध्यक्ष ठाण्यातून आला. म्हणून मी इतर कुठेही सभा घ्यायची असेल तर आधी ठाण्याला येतो आणि मग शिवतीर्थावर जातो. हे शब्द होते बाळासाहेब ठाकरे यांचे. ठाण्याच्या सेंट्रल मैदानात झालेली ही सभा बाळासाहेबांची शेवटची सभा होती. बाळासाहेबांनी म्हटल्याप्रमाणे जून 1966ला शिवसेना स्थापन झाल्यानंतर पुढच्या वर्षी ठाणे नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकला होता. ज्या प्रकारे बाळासाहेबांचा करिश्मा आणि नेतृत्वामुळे शिवसेना मुंबईत आणि महाराष्ट्राच्या इतर भागात वाढली, त्याचप्रमाणे ठाण्याचे नेतृत्व आनंद दिघे यांनी केले. त्यांच्या नेतृत्वात ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून समोर आला. आज याच ठाण्यातील आनंद दिघे यांच्या तालमीत तयार झालेले eknath shinde महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, तर त्यांच्यासमोर आव्हान आहे उद्धव ठाकरेंचं. त्यामुळेच MahaMTBच्या मिशन लोकसभा या मालिकेत आज आपण thane lok sabha मतदारसंघाविषयी माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. thane lok sabha मतदारसंघाला 2024च्या लोकसभा निवडणुकीत विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. त्याला कारण आहे uddhav thackeray यांच्या नेतृत्वाला आव्हान देऊन एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवणं. बाळासाहेबांनी स्थापन केलेल्या आणि आनंद दिघेंनी वाढवलेल्या शिवसेनेची सूत्रही त्यांच्याच हाती आली. त्यांचा बालेकिल्ला आहे ठाणे. त्यामुळे uddhav thackeray आणि त्यांच्या सोबतीला असलेल्या महाविकास आघाडीने सुद्धा एकनाथ शिंदेंना त्यांच्याच बालेकिल्ल्यात आव्हान देण्याची तयारी सुरू केली आहे. पण प्रश्न निर्माण होतो की उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील उबाठा गट, त्यांच्या सोबतीला असलेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि गटातटाच्या राजकारणात विभागली गेलेली काँग्रेस खरंच एकनाथ शिंदेंचं आणि भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीचं आव्हान पेलू शकतील का? या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपल्याला thane lok sabha मतदारसंघाचा राजकीय इतिहास आणि भूगोल जाणून घ्यावा लागणार आहे. thane lok sabha मतदारसंघात मीरा भाईंदर, कोपरी पाचपाखडी, ओवळा माजिवडा, ठाणे, ऐरोली आणि बेलापूर असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यातील मीरा भाईंदर, ठाणे, ऐरोली आणि बेलापूर या 4 मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. ओवळा माजिवडा मतदारसंघात शिवसेनेचे प्रताप सरनाईक तर कोपरी पाचपाखडी मतदारसंघाचे आमदार खुद्द eknath shinde आहेत.
विधानसभा मतदारसंघातील आकडेवारीचा विचार केल्यास या मतदारसंघात महायुतीचं एकहाती वर्चस्व आहे. इथे महाविकास आघाडीचे नामोनिशान सुद्धा नाहीये. पण thane lok sabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार rajan vichare हे मात्र ठाकरे गटाचे आहेत. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला आव्हान दिल्यानंतर राजन विचारेंनी आपले मित्र असलेल्या eknath shinde यांच्याऐवजी उद्धव ठाकरेंकडे राहण्याचा निर्णय घेतला. rajan vichare हे ठाण्याचे 2 टर्म खासदार राहिलेले आहेत. मुख्यमंत्री eknath shinde आणि rajan vichare दोघंही आनंद दिघेंचे शिष्य. दोघांनीही राजकारणाची सुरुवात एकाच वेळी केली. मात्र आनंद दिघेंच्या मृत्यूनंतर eknath shinde हे ठाण्याच्या राजकारणातील सर्वमान्य नेते बनले. त्यामुळे राजन विचारेंना ठाण्याच्या राजकारणात दुसऱ्या क्रमांकाचा नेता म्हणून ओळखलं जातं. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात ठाणे पुन्हा एकदा शिवसेनेचा बालेकिल्ला बनला. शिंदेचं नेतृत्व ठाण्यातच नाही तर राज्य पातळीवर सुद्धा पुढे आलं. राजन विचारेंना मात्र ठाण्यात एकनाथ शिंदेनंतर दुसऱ्या क्रमांकाचा नेता म्हणून ओळख मिळाली. एकनाथ शिंदेंनी शिवसेना नेतृत्वाला आव्हान दिल्यानंतर विचारेंना शिंदेंच्या राजकीय सावलीतून वेगळं होण्याची चांगलीच संधी निर्माण झाली आणि ती संधी त्यांनी हेरली सुद्धा. rajan vichare आजघडीला उबाठा गटाचे ठाण्यातील सर्वात मोठे नेते आहेत, पण त्यांच्या मागे गट किती शिल्लक आहे हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला आव्हान दिल्यानंतर ठाणे महापालिकेतील 67 पैकी 66 नगरसेवकांनी शिंदेंना पाठिंबा दिला. ज्या एका नगरसेवकाने शिंदेंना पाठिंबा दिला नाही त्या नगरसेविका होत्या rajan vichare यांच्या पत्नी नंदिनी विचारे. एवढंच नाही तर ठाण्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख नरेश मस्के यांच्यासह शिवसेनेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी शिंदेंना पाठिंबा दिला. त्यामुळे rajan vichare ठाण्यात नेमकं कोणाचे नेते आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते कुठे आहेत हा मोठा प्रश्न आहे. thane lok sabha मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघात भाजपच्या गीता जैन आमदार आहेत. त्यानंतर खुद्द मुख्यमंत्री eknath shinde कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यानंतर ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे प्रताप सरनाईक आमदार आहेत. तसंच ठाणे विधानसभा मतदारसंघात भाजपचे sanjay kelkar आमदार आहेत. ऐरोली विधानसभा मतदारसंघात भाजपचे गणेश नाईक आणि बेलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपच्या मंदा म्हात्रे आमदार आहेत. त्यामुळे thane lok sabha मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा विचार केल्यास 4 विधानसभा मतदारसंघावर भाजपची, प्रत्येकी एका मतदारसंघावर ठाकरे गट आणि शिंदेंच्या शिवसेनेची सत्ता आहे. त्यामुळे महायुतीचं वर्चस्व thane lok sabha मतदारसंघातील सर्वाधिक विधानसभांवर आहे.
दरम्यान पाणी प्रश्न, रस्ता, वाहतूक कोंडी, पायाभूत सोयीसुविधांचा अभाव असे अनेक प्रश्न इथल्या मतदारांपुढे आहेत. Thane Loksabha मतदारसंघाचा विचार केला तर महायुतीच्या काळात ठाणे तसंच आसपासच्या परिसरातील मेट्रो, उन्नत मार्ग, खाडीपूल यांसारख्या मोठ्या विकास प्रकल्पांना वेग मिळू लागला आहे. तसंच एकट्या ठाणे जिल्ह्यात सध्याच्या घडीला 1,51,271 कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांची आखणी करण्यात आली आहे. ठाणे कल्याण मेट्रो प्रकल्पापाठोपाठ ठाणे सागरी किनारा मार्ग 2170 कोटी रुपयांचा, ऐरोली काटई नाका फ्रीवे 1770 कोटी रुपयांचा असे महत्त्वाकांक्षी प्रकल्पांवर काम सुरू आहे. ऐरोली काटई प्रकल्पामुळे कल्याण, डोंबिवली, मुंब्रा, ऐरोली, नवी मुंबई, ठाणे, मुंबई परिसरातील नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. या रस्त्यामुळे 7 किलोमीटरनं अंतर कमी होणार असून नवी मुंबई येथून डोंबिवली, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर येथे जाणाऱ्या प्रवाशांच्या तसंच कल्याण येथून नवी मुंबई आणि मुंबई येथे जाणाऱ्या प्रवाशांच्या वेळेत कमालीची बचत होणार असूनही इंधनाचीही बचत होणार आहे. सद्यस्थितीत प्रवाशांना महापे किंवा ठाणे येथून मार्ग काढून जावं लागत आहे. या प्रकल्पामुळे हा प्रवास अत्यंत कमी वेळेत पार करता येईल. त्यामुळे विकास पुरुष म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींची प्रतिमा निर्मिती होत आहे. तसंच बोरिवली ते ठाणे हा प्रवास करण्यासाठी मुंबईकरांना 1.5 ते 2 तास एवढा कालावधी लागतो, पण आता हा प्रवास फक्त 15 ते 20 मिनिटात पूर्ण करता येणं शक्य आहे. कारण बोरिवली ते ठाणे बोगदा ह्या बोगद्यासाठी निविदा काढण्यात आली आहे. दरम्यान रेल्वेच्या माध्यमातून बेलापूर उरण प्रकल्प, खारोड गोरेगाव 6वी लाईन प्रकल्प, उरण खारकोपर उपनगरीय ट्रेन प्रकल्प अशा प्रकल्पांचंही पंतप्रधानांच्या दौऱ्यात मागे उद्घाटन करण्यात आलं. त्या प्रकल्पांमुळे दैनंदिन प्रवास करणाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. त्यात आता महाविकास आघाडीकडून राजन विचारेंना उमेदवारी दिली जाणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. दुसरीकडे महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय अद्याप झालेला नाही, पण ठाण्यात महायुतीच्या कोणत्याही पक्षाचा कोणीही उमेदवार असला तरी निवडणूक दोन मित्रातील राजकीय वर्चस्वाचीच असेल. eknath shinde आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या रूपानं ठाणे जिल्ह्याला पहिल्यांदा मुख्यमंत्रीपदी आपला माणूस बसवण्याची स्वप्न पूर्ण करता आलेली आहेत. त्यामुळे eknath shinde आपला बालेकिल्ला राखतील की त्यांचेच मित्र त्यांच्या पाठिंब्याशिवाय पुन्हा एकदा निवडून येतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं? Thane Loksabha मतदारसंघातून कोण बाजी मारेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.